आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.
उपस्थित बंधू भगिनींनो, उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्वागताच्यासाठी साक्षात वरुण राजांनी सुद्धा आपल्याला आज आशीर्वाद दिले आणि त्यांच्या आशीर्वादानं हा सातारा जिल्हा महाराष्ट्रात एक चमत्कार करणार आहे आणि त्या चमत्काराची सुरुवात उद्याच्या एकवीस तारखेला होणार आहे. विधानसभेची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक काढली आहे. एका दृष्टीनं मी विचार करत होतो की आज तुमच्या पुढे काय बोलावं, पण माझ्या मनामध्ये एक गोष्ट आली, एखाद्या माणसाकडून चूक झाली तर ती चूक कबूल करायची असते आणि लोकसभेच्या उमेदवाराच्या निवडीमध्ये माझ्याकडून चूक झाली ही मी जाहीरपणाने या ठिकाणी कबूल करतो. पण मला आनंद हा आहे की ती चूक दुरुस्त करण्याच्यासाठी सातारा जिल्ह्यातला घराघरातला प्रत्येक तरुण, वडीलधारी सगळेजण एकवीस तारखेची वाट बघतायत आणि एकवीस तारखेला आपल्या मताचा निर्णय घेऊन श्री पाटलांना मोठ्या मताने विजयी करतील आणि जी काही चूक आम्ही लोकांनी केली त्या चुकीच्या संबंधी जे काही निर्णय घ्यायचा तो निर्णय आमच्या दृष्टीने घेतील. निवडणूक ही महत्वाची आहे. देशाचे प्रधानमंत्री या ठिकाणी येऊन गेले, आणखीन काही ठिकाणी येऊन गेले. एका बाजूने राज्याचे मुख्यमंत्री सांगतात की आम्हाला